नमस्कार मंडळी, माझ्या काही फॉलोअर्सनी मला विचारलं की नारळी भात तू कसा करते. तर नारळी भात करण्याची माझी एक खास पद्धत आहे. असं छान मोकळा मोकळा आणि अतिशय सुगंधित नॅचरल गोष्टी वापरून मी हा नारळी भात केला आहे आणि खूप जास्त भांडे पण याच्यासाठी भरत नाही. अगदी सोपी पद्धत आहे, खूप झटपट होतो. तेव्हा ह्या पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनला तुम्ही हा नारळी भात नक्की ट्राय करा. याच्यामध्ये मी सगळे नॅचरल इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत हा कलर आणण्यासाठी. आर्टिफिशियल कलर किंवा हळद वगैरे कधीच टाकत नाही नारळी भातामध्ये. आणि नारळी भात शिजवण्याची माझी एक खास पद्धत आहे. तर मी आज तुमच्या सा समोर ही माझी रेसिपी शेअर करत आहे. आता छान असा मस्त मऊ झाला आहे. तर हा कसा बनवला आहे मी थोडक्यामध्ये तुम्हाला इथे सांगत आहे. सर्वप्रथम आपल्याला तांदूळ भिजवायचे आहेत. मी इथे बासमती तांदूळ घेतला आहे, दोन वाटी तांदूळ. तुम्ही साधा तांदूळही घेऊ शकतात, पण मोस्टली जुना तांदूळ घ्यायचा, नवीन तांदूळ वापरायचा नाही, नाही तर भात चिकट होणार. तर हा स्वच्छ दोन पाण्याने मी अगोदर धुवून घेत आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने धुतल्यावरती अगदी थोडंसं पाणी घालून त्याला भिजत घालायचं आहे. आपली बाकीची तयारी होस तर, असं काही नाही, अर्धा तास लागतो बाकीची तयारीला, तोपर्यंत हा असाच पाण्यामध्ये पडू द्यायचा. तर बाकीची तयारी म्हणजे काय करायचं, सर्वप्रथम तर आपल्याला खोबरं खवून घ्यायचं आहे. तर मी इथे एक छोटं नारळ फोडून खवून घेतलेला आहे. त्याचा वरचा साल काळं काढून फक्त पांढरा गर घ्यायचा, तेव्हाच भात खूप छान मऊ लागतो. वरचा जर काळा हे कवर घेतलं तर भात चांगला लागत नाही. वेलची पूड घेत असते मी, बदामाचे थोडे तुकडे, किसमिस घेतले थोडेसे आणि नारळाचे पण थोडेसे तुकडे करून मी टाकते भातामध्ये. आणि इथे दहा ते पंधरा केसराच्या काड्या गरम दुधामध्ये टाकत टाकून ठेवल्या आहे, भिजत ठेवल्या आहेत. आता इकडे तांदूळ हा छान फुगला आहे थोडासा आणि त्या त्याच्या आधीच मी हा गूळ बारीक करून ठेवला. जेवढा तांदूळ म्हणजे दोन वाटी तांदूळ तर पावणे दोन वाटी गूळ इथे मी घेतला आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला साजूक तूप हवं आहे आणि काही खडे मसाले, जसं लवंगा घेतल्या मी सहा सात आणि दालचिनीचे तुकडे घेतलेत आणि हे जायफळ आपल्याला नंतर शेवटी टाकण्यासाठी लागणार आहे. तर आणि मी इथे काय घेत असते, दूध घेत असते, हे माझं स्पेशालिटी आहे. मी इथे घेते दोन वाटी दूध आणि दोन वाटी पाणी. आपल्याकडे दोन वाटी तांदूळ आहे, त्याच्यासाठी आपल्याला लिक्विड घ्यायचं आहे चार वाटी, दुप्पट. मग त्याच्यामध्ये पण दोन वाटी पाणी आणि दोन वाटी दूध हे मिक्स करून मी साईडला ठेवत आहे आणि पुढली प्रोसिजर सुरू करत आहे. तर इथे दोन वाटी दूध आणि दोन वाटी पाणी मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे, तांदळाच्या दुप्पट. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे आणि ता भात आता छान मऊ होतो आणि मोकळा मोकळा पण होतो. तर मी डायरेक्ट कुकरमध्येच याला करते. तर कुकरमध्ये इथे मी साधारण एक ते दीड पळी तूप घेतलेलं आहे. तर दोन वाटी तांदूळ म्हणजे भरपूर असतो, त्याच्यासाठी थोडं मी जास्त इथे तूप घेतलं आहे. त्या तुपामध्ये टाकूया लवंग आणि दालचिनीचे तुकडे, अगदी पातळ पातळ चार तुकडे घेतलेले आहे. आणि नंतर याच्यामध्ये बदाम माझे काप टाकले, खूप बारीक बारीक बदाम नाही केले आहेत मी, मोठेच ठेवले. तुम्ही काजू वगैरेही टाकू शकतात अजून, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे ड्रायफ्रूट्स आपण यात ॲड करू शकतो. आणि याला थोडंसं फ्राय केलं, थोडंसं फ्राय केल्यानंतर याच्यामध्ये मी टाकून घेत आहे किसमिस.
थोडंसं गुलाबी कलर आला याला बदामाला की यात किसमिस टाकून घेते. ते पण छान मिक्स करून घ्यायचे आणि याला छान खमंग असं आता परतून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती याला जाळायचं नाही, पण खमंग हे झालं पाहिजे छान, तेव्हा मग छान सुवास येतो भाताला. तर असं व्यवस्थित आता हे खमंग भाजून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण डायरेक्ट ते दूध आणि पाणी मिक्स करून ठेवलं आहे बाऊलमध्ये, ते टाकून घेऊया. तांदळाला मी परतत नाही, ते परतता परतता तांदूळ तुटतात भरपूर, त्याच्यामुळे मी तांदळाला परतण्याच्या झंझटीत पडत नाही. आता हे खोवलेलं एक वाटी खोबरं टाकत आहे. खोबरं पण मी थोडंसं कमीच टाकते, कारण मग ते खूप कचर कचर येतं दाताखाली, त्याच्यामुळे दोन वाटी तांदळाला एक वाटीच खोबरं टाकते. आता याला एक उकळी येऊस तर मी काय केलं, तांदळातलं सगळं पाणी पहिले काढून टाकलं. एक उकळी याला आलेली आहे दूध आणि पाण्याला, त्याला मिक्स करून घेतलं थोडंसं आणि त्याच्यामध्ये हे तांदूळ काढ काढून घेतले. आणि आता याला असंच शिजू द्यायचं आहे, उघडंच, झाकायचं नाही काही नाही. थोडासा हा तांदूळ शिजू द्यायचा असाच स्वीट टाकण्याच्या आधी, कारण स्वीट टाकल्यावर एवढा व्यवस्थित तांदूळ शिजत नाही, त्याच्यामुळे सा गूळ टाकण्याच्या आधी हे थोडंसं शिजू द्यायचा. थोडासा मोठा झाला तांदूळ की नंतर मग आपण त्याच्यात गूळ टाकूया. तर तुम्ही इथे बघू शकता तांदूळ थोडा शिजलेला आहे हा. आणि आता यावेळेस आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. तर दोन वाटी तांदळाला मी पावणे दोन वाटी गूळ घेतला आहे. दोन वाट्या तांदळाला दोन वाटी गूळ म्हणजे खूप जास्त गोड होतं. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता इथे. तर हा गूळ आता आपल्याला याच्यात वितळू द्यायचा आहे. हे जे दूध पाणी आहे याच्यामध्ये व्यवस्थित हा गूळ वितळून जाईल आणि मग त्याच्यानंतर आपण पुढली प्रोसिजर करू. केसरचं दूध ॲड करू आणि खूप नॅचरल कलर येतो याला व्यवस्थित, आर्टिफिशियल फूड कलर टाकायची गरज नाही. आता गूळ आपण इथे वितळू देऊ थोडासा, एक दोन ते तीन मिनटं याला असंच पुन्हा शिजू देऊ, उघडंच, झाकण नाही ठेवायचं. आणि अगदीच दोन तीन मिनटामध्ये व्यवस्थित हा गूळ वितळला आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी वेलची पूड टाकायची आणि त्यानंतर थोडंसं जायफळ किसून घालायचं. तर जो गुळाचा पदार्थ आहे त्यात मोस्टली जायफळ घातलंच जातं, त्याने खूप छान सुवास सुवास येतो. गूळ आणि जायफळ कॉम्बिनेशन खूप भारी लागतं, खूप छान वास सुटतो घरामध्ये पण आणि चवीला तर भन्नाट लागतंच. आता याला हलक्या हाताने मिक्स करायचं, जेणेकरून तांदूळ तुटले नाही पाहिजे. अगदी हलक्या हाताने हे मिक्स करायचं. आणि आता याला मी कुकरचं झाकण लावणार आहे आणि फक्त एक शिट्टी काढणार आहे. पटकन एक शिट्टी काढल्याबरोबर मी गॅस बंद करणार आहे. जास्त अजिबात शिजू द्यायचं नाही तर हे चिकट होणार. तर तुम्ही रिझल्ट बघू शकतात, एका शिट्टीमध्ये आपला भात एकदम व्यवस्थित शिजलेला आहे आणि आपला भात छान मोकळा मोकळा पण झाला आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करू शकता ह्या रक्षाबंधनसाठी. ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करा. Thank you for watching friends.